संजय राऊतांविरोधात सरसेनापती हंबीरराव मोहितेंचे वंशज आक्रमक, 10 कोटींचा मानहानीचा दावा ठोकणार असल्याचा इशारा. राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर आरोप करणाऱ्या मोहिते नावाच्या महिलेचा सरसेनापती हंबीरराव मोहिते घराण्याशी संबंध जोडणाऱ्या एका युट्यूब चॅनलसह शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्या विरोधामध्ये सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचे वंशज आणि तळबीड येथील ग्रामस्थ हे आक्रमक झाले आहेत. कराड तळबीड पोलीस ठाण्यामध्ये संबंधित युट्यूब संपादकावर गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. तळबीडमधील हंबीरराव मोहिते यांच्या समाधीसमोर युट्यूब चॅनलसह खासदार संजय राऊत यांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करण्यात आली. तसेच बदनामी करणाऱ्यांवर 10 कोटीचा मानहानीचा दावा ठोकणार असल्याचे देखील सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या वंशजांनी सांगितले आहे. यामुळेच सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची बदनामी झाली आहे. त्यामुळे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या वंशजांच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो, असे देखील सरसेनापतींच्या वंशजांचे मन दुखावले तसेच महाराष्ट्राच्या जनतेचे देखील मन दुखावले आहे. त्याबद्दल त्यांनी महाराष्ट्राची जाहीर माफी मागावी. त्यांच्यावर आम्ही 10 कोटींचा मानहानीचा दावा दाखल करणार आहे, असे राजेंद्र मोहिते यांनी म्हटलं आहे.
महाराज की जय! धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय! सेनापती श्री हंबीरराव बाजी मोहिते की जय! तुषार खरात मुर्दाबाद! तुषार खरात मुर्दाबाद! संजय राऊत मुर्दाबाद! संजय राऊत मुर्दाबाद!
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्यावर ज्या महिलेनं आरोप केलेत त्या महिलेचा तळबीडमधील किंवा सरसेनापती हंबीरराव मोहिते घराण्याशी कोणताही संबंध नाही. परंतु काही पत्रकार म्हणजे ते तुषार खरात आणि संजय राऊत, माननीय संजय राऊत यांनी कोणतीही माहिती न घेता या प्रकरणाशी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचं नाव जोडण्याचा प्रयत्न केला व त्यांची बदनामी केली व त्यांची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आम्ही सर्व वारसदार, सरसेनापती हंबीरराव मोहितेंचे वारसदार आणि वंशज आम्ही हे आमची मन किंवा भावना दुखावल्यात, त्याबद्दल आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. या सरसेनापती हंबीरराव मोहितेंच्या वंशजांचे मन दुखावली तसेच तमाम महाराष्ट्राचे सुद्धा मन दुखावली, याबद्दल त्यांनी जाहीर माफी मागावी. आज आम्ही तुषार खरात याच्या विरोधात पोलीस स्टेशनला आम्ही गुन्हा नोंद व्हावा म्हणून आम्ही तक्रार दिल्या.
आणि त्यांच्या मानहानीचा गुन्हा 10 कोटीचा मानहानीचा गुन्हा दाखल व्हावा म्हणून करणार आहोत.
आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला.